हे आलू पराठे पहा ना, काय मस्त बघता क्षणी खावेसे वाटतात, इतके छान रसरशीत झाले आहेत. पण बऱ्याचदा काय होतं, आलू पराठे तयार करताना आतलं बटाट्याचं सारण सगळं बाहेर येतं, आलू पराठे पातळ लाटता येत नाही. आणि बघा हे असे इतके छान पातळ लाटलेले आणि कडेपर्यंत सारण पोहोचलेले हे आलू पराठे जरी वरचं आवरण अगदी पातळ असेल तरी सुद्धा अजिबात न फुटणारे हे आलू पराठे तयार करण्यासाठी आपण काही खास टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे तुमचे आलू पराठे सुद्धा ना इतके छान असे टम्म फुग्याप्रमाणे फुगतील, कडेपर्यंत याच्या सारण पोहोचेल. आणि बघा वरचं आवरण इतकं पातळ झालं आहे की माझी बोटं सुद्धा त्या बाजूने दिसतात. इतकं हे वरचं आवरण पातळ आहे तरी सुद्धा आपला आलू पराठा अगदी छान टम्म असा फुग्याप्रमाणे फुगला. यासाठी आपण काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत की तुमचे आलू पराठे सुद्धा इतके छान मऊ लुसलुशीत आणि रसरशीत तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण बटाटे कसे उकडायचे ते पाहूया. इथे मी एका कुकरच्या तळाशी एक इंच पाणी ठेवलं, त्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावर एखादी जाळी ठेवायची आणि मग स्वच्छ धुवून घेतलेले हे बटाटे ठेवायचे आहेत. आपल्याला किती आलू पराठे बनवायचे आहेत त्या अंदाजाने तुम्ही बटाटे उकडून घेऊ शकता. मी इथे सहा ते सात आलू पराठे बनतील या अंदाजाने हे बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. कधीही बटाटे असे चाळणीवरच उकडायचे म्हणजे जास्तीचं पाणी यामध्ये जात नाही. आता आपण काय करायचं तर सर्वप्रथम पीठ मळायला घेणार आहोत. मी इथे दीड कप इतकं हे गव्हाची गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एक टेबलस्पून इतकं साधं तेल घालायचं. याच्याने ना आपले आलू पराठे अगदी छान मऊ लुसलुशीत तयार होतात. आता हे तेल सगळीकडे पिठाला चोळून घेतलं आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण जशी गव्हाची कणिक कशी भिजवतो की नाही अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फार घट्ट भिजवायचं नाही किंवा अगदीच मऊ म्हणजे पुरणपोळीला करतो अगदी तसं सुद्धा करायचं नाहीये. मध्यम स्वरूपाचं पण मऊ लुसलुशीत अशी आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. बघा साधारण चपातीच्या कणकेपेक्षा थोडी मऊ मी ही कणिक भिजवली. आता यावर अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आणि पुन्हा सगळ्या पिठाला हे चांगलं असं चोळून घ्यायचं. आपण हे पीठ थोडा वेळ म्हणजे साधारण अर्धा पाऊण तास असंच झाकून ठेवणार आहोत, ज्यामुळे ते आणखीन छान मऊसूत होतं आणि आपले आलू पराठे अजिबात फाटत नाहीत. आता आपण एक आलू पराठ्याच्या स्टफिंगसाठी वाटण तयार करतोय. त्याकरता इथे मी एक चमचा इतकी बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा जिरे, पाऊण इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लहान लसूण असेल तर जास्तीचा लसूण घेऊ शकता. पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. दहा पंधरा कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि हे मिश्रण अगदी पाणी न घालता चांगलं असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी उकडून आणि पूर्णतः थंड करून घेतलेले हे बटाटे घेतलेले आहेत. कायम लक्षात ठेवा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सूचना आहे की बटाटे पूर्णतः थंड झालेलेच वापरायचे आहेत. गरम बटाटे अजिबात वापरायचे नाहीत. गरम बटाटे थोडेसे ओलसर असतात, पण पूर्णतः थंड झालेले बटाटे अगदी कोरडे झालेले असतात आणि कोरडे बटाटे जर असतील तरच ते मात्र आतमधलं आपलं स्टफिंग अगदी छान कोरडं तयार होतं आणि ते बाहेर येत नाही. त्यामुळे बटाटे जरी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी जर पराठे बनवायचे असतील तर आदल्या दिवशी रात्री जर तुम्ही बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवले ना तर अगदी उत्तम होईल. आपल्याला हे बटाटे आता हे चांगले असे मॅश करून घ्यायचे, कुठेही मोठे तुकडे शिल्लक राहू द्यायचे नाही. आता हे जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग, हिंग मात्र आवर्जून घाला कारण बटाटा थोडासा वातूळ असतो, त्यामुळे हिंग मात्र आवर्जून घालाच. त्यानंतर आता आपल्याला इथे ना थोडीशी हळद म्हणजे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा धनेपूड घालून घ्यायची, एक चमचा आमचूर पावडर घालायची किंवा चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ अगदी सगळ्यात शेवटीच घालायचं म्हणजे या मिश्रणाला पाणी सुटत नाही. आणि मग भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. कोथिंबीर अगदी भरपूर घाला, याने स्वादही छान येतो आणि आलू पराठ्याला रंग सुद्धा सुरेख येतो. भरपूर अशी कोथिंबीर घातल्यामुळे बघा मिश्रण आपलं छान असं हिरवंगार दिसत आहे. मी घेतलेले हे बटाटे अगदी पूर्णतः थंड होते, त्यामुळे मिश्रण अगदी कोरडं झालं आहे. पण असं जर मिश्रण कोरडं झालं नसेल तर मात्र मग तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ भाजलेलं घालायचं आहे आणि हाताला मिश्रण चिकटते की नाही हे पाहायचं आहे. जर बोटांना अजिबात मिश्रण चिकटत नसेल याचा अर्थ तुमचं मिश्रण बरोबर तयार झालं आहे. पण जर बोटांना मिश्रण चिकटत असेल तर मात्र तुम्ही यामध्ये भाजलेलं डाळीचं पीठ नक्की घाला. आणि मग हे असे गोळे तयार करून घ्यायचे. बघा गोळा सुद्धा अगदी मोठे मोठे करायचे आणि माझ्या हाताला कुठेही हे मिश्रण चिकटलं नाहीये याचा अर्थ बटाटे अगदी कोरडे होते आणि मिश्रण अगदी छान कोरडं तयार झालं आहे. या पद्धतीने हे असे जर गोळे तयार करून ठेवले ना तर मात्र मग नंतर आलू पराठे भरभर तयार करता येतात आणि हातही खराब होत नाही. आता इथे आपल्या पिठाला सुद्धा साधारण पाऊण तास झालेला आहे. अर्धा पाऊण तास किंवा तासभर जरी तुम्ही हे पीठ असं मळून बाजूला ठेवलं ना तरीही चालेल. आता मात्र पुन्हा चांगलं मिनिट दोन मिनिट हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं मळू ना तेवढं यामध्ये चांगला लवचिकपणा येतो. त्यानंतर हातावर सुद्धा असं चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे आणि अशी लाटी तयार करून घ्यायची. लाटीपेक्षा आतलं जे सारण आहे ते मात्र थोडं तरी जास्त असायला हवं, म्हणजे आलू पराठा खायला खूप छान लागतो. आता आपल्याला हे गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून याची ना अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. ज्या कडा असतात ना त्या थोड्या पातळ करायच्या आणि मधला भाग असतो तो थोडासा जाडसर ठेवलात ना तरीही चालेल, पण कडा मात्र अगदी पातळ करून घ्यायची आहे.
ही अशी वाटी तयार केली की मग यामध्ये हा सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि मग आता हे सारण आत दाबत चालायचं आणि हे अंगठ्याने पीठ आहे ना असं वर उचलत घ्यायचं आहे की जेणेकरून सगळं सारण यामध्ये अगदी व्यवस्थित राहतं. बघा, मी हळूहळू हळूहळू अंगठ्याने पीठ वर उचलत गेले आणि आता हे एकत्रित कडा आणण्याचा प्रयत्न करत आहे. कडा अशा एकत्रित आणता वेळेस काय होतं बघा, हे मिश्रण असं थोडंसं वर येतं, ते पुन्हा बोटाने आत दाबायचं आणि सगळ्या कडा वर आणण्याचा प्रयत्न करायचा. मध्ये मध्ये मिश्रण हे असं दाबत राहायचं आणि मग या सगळ्या कडा एकत्रित अशा जुळवून घ्यायच्या आहेत. कुठूनही मिश्रण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आणि अगदी हा जो वरती आलेला जो छोटासा पिठाचा गोळा आहे तो सुद्धा मी तिथेच असा थोडासा दाबून घेतलेला आहे. आता ही आपली लाटी बनवून तयार झालेली आहे. आता ही गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये गोळवायची आणि अगदी शक्य होईल तेवढं ना आपल्याला हे बोटानीच सारण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. हे असं आधीच पसरवून घेतलं ना की आपलं आलू पराठ्याचं कडेकडेपर्यंत व्यवस्थित सारण पोहोचलं जातं. आणि मग हे असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एक लाटणं फिरवायचं आणि मग पराठा फिरवायचा. असं केलं ना की बरोबर कडेपर्यंत सारण पोहोचलं जातं. आणि उलट पलट दोन्हीही बाजूने हा आलू पराठा लाटून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईड अगदी छान एकसारख्या लाटल्या जातात. बघा, आतलं सारण दिसतंय, इतका पातळ आपला हा आलू पराठा बनवून तयार झाला आहे आणि तरी सुद्धा कुठूनही तो जरा सुद्धा फाटलेला नाहीये. बघा, इतका पातळ मी अगदी छान तयार करून घेतला आहे आणि कडेपर्यंत अगदी सारण पोहोचलेलं आहे. आता आपण हा शेकवायचा कसा ते पाहू. तवा चांगला तापला असल्यानंतर गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आणि त्यावर आलू पराठा घालून घ्यायचा आहे. कडेने लगेच असं आपल्याला तेल किंवा तूप सोडायचं आहे. तूप सोडलं ना तर हे आलू पराठे थोडेसे खमंग लागतात, त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही तूप सोडा. आता हे चांगलं बघा, एक बाजू चांगली होऊ द्यायची आहे, खालची बाजू थोडीशी चांगली शेकली की मग हा आलू पराठा उलटवून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठा किंवा लहान करण्याची घाई करायची नाही. मोठा ते मध्यम आचेवरती हे आलू पराठे चांगले आपल्याला भरपूर असं तूप लावून किंवा बटर लावून छान खरपूस शेकून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असा टुम्म फुगलेला अगदी मऊ लुसलुशीत असा आपला हा आलू पराठा बनवून तयार झाला आहे. वरचं आवरण सुद्धा ना अगदी छान पातळ तयार झालं आहे. दोन्हीही बाजूने तूप लावून हलकेसे डाग येईपर्यंत खरपूस असं शेकवून घ्यायचं. उलटण्याने कडा यांना अशा थोड्याशा दाबून घ्यायच्या की जेणेकरून आलू पराठा जेव्हा फुगतो ना त्यावेळेस त्याच्या कडाना व्यवस्थित शेकल्या जात नाहीत. त्यामुळे हळूहळू या अशा कडा दाबून व्यवस्थित हा आलू पराठा मी शेकवून घेतला आणि मग तो काढून घ्यायचा. आणखीन एक मी आलू पराठा लाटून घेतलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला शेकवून दाखवते.
नेहमीप्रमाणे आपल्याला लगेच हे असं कडेने तूप सोडून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या कडा सुद्धा छान अशा खरपूस व्यवस्थित शेकल्या जातात. तुपाने स्वादही खूप छान येतो, त्यामुळे तूप किंवा बटर वापरा. हा आलू पराठा फुगायला लागला आणि एक बाजू चांगली शेकली की मग हा आलू पराठा उलटवून घ्यायचा. हा आलू पराठा थोडासा मधून वाफ जातीये कुठून तरी, त्यामुळे तो फुगत नाहीये, पण असं उलट न धरलं ना की बरोबर तो आलू पराठा फुगला जाईल. बघा, हळूहळू जिथून वाफ जातीये तिथून मी उलटणं लावून ठेवलं तर बरोबर हा टुम्म असा आलू पराठा आपला फुगला गेला आहे. असे हे कडेपर्यंत सारण पोचलेले अतिशय पातळ लाटलेले मऊ लुसलुशीत आलू पराठे आपले बनवून तयार झाले आहेत. पराठ्याचं वरचं आवरण अगदी पातळ तयार झालं आहे, कारण आपण पीठ चांगलं मळून मळून घेतलं होतं. त्यानंतर आतलं स्टफिंग आपलं बाहेर आलं नाही, याचं कारण की आपण जे बटाटे उकडण्याची पद्धत वापरली त्यामुळे बटाट्यांमध्ये जास्तीचं पाणी शिल्लक राहिलं नाही आणि आतलं सारण ओलसर झालं नाही. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून असे हे छान मऊ लुसलुशीत अजिबात न फुटणारे टम्म पुरीप्रमाणे फुगणारे आलू पराठे नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.